आज 12 वाजता लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. नवीन योजना आलेली आहे, अत्यंत महत्त्वाची आणि कामाची. 10,000चं त्वरित मिळणार. जर मित्रांनो तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे, तुम्हाला 10,000 रुपये त्वरित मिळणार. तर पहा, नवीन योजना आलेली आहे. अनेक वेळा अशी परिस्थिती उद्भवते, तुम्हाला अचानक पैशाची गरज भासते आणि अशा वेळी कोणताही मित्र किंवा नातेवाईक तुमची मदत करू शकत नाहीत. जर तुम्ही अशा परिस्थितीत अडकला असाल तर आधार कार्डच्या मदतीने तुम्हाला 10,000 रुपये कर्ज त्वरित मिळेल. या कर्जाचे सर्व फीचर म्हणजे तुम्हाला हे सर्व एकाच वेळी फेडावे लागणार नाही, ते तुमच्या सोयीनुसार हप्त्यामध्ये फेडता येईल. तसेच 10,000 रुपयाच्या या कर्जासाठी कोणतीही हमी द्यावी लागणार नाही. सविस्तर अधिक माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आधार कार्डवर मिळणाऱ्या 10,000 रुपयाच्या कर्जाला पर्सनल लोन म्हणतात. साधारणपणे आधार कार्ड व्यतिरिक्त पर्सनल लोनसाठी इतर कोणत्याही कागदपत्राची मागणी केली जात नाही. यामध्ये आधार कार्ड फक्त ओळखीसाठी विचारले जाते. 10,000 रुपये तात्काळ तुमच्या खात्यात ट्रान्सफर देखील केले जातात. जर तुम्ही पॅन कार्ड वापरत असाल तर तुम्हाला जास्त रकमेचे कर्ज मिळू शकते. आधार कार्डवर लोन कोण देते? फार कमी सरकारी बँका पर्सनल लोन देतात. जर तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल आणि तुम्ही कर्जासाठी अर्ज करताना पॅन कार्ड वापरत असाल तर खाजगी बँका सहज पर्सनल लोन देतात. तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल तर तुम्ही आधार कार्डच्या मदतीनं NBFC, non banking financial company आणि फिनटेक प्लॅटफॉर्म पर्सनल लोन घेऊ शकता. अप्लाय कसं करावे? आपत्कालीन परिस्थितीत पैशाची गरज असेल तर तुमच्या आधार कार्डच्या मदतीने त्यासाठी अर्ज करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला NBFC, non banking financial company आणि फिनटेक प्लॅटफॉर्मच्या ॲप किंवा अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. तिथे तुम्ही आधार कार्ड आणि आवश्यक डिटेल देऊन पर्सनल लोनही घेऊ शकतात. हे कर्ज कोणाला मिळू शकते पहा. आधार कार्डच्या मदतीने 21 ते 60 वयोगटातील लोक पर्सनल लोनसाठी अर्ज करू शकतात. यामध्ये फक्त तेच लोक अर्ज करू शकतात जे नोकरी करतात किंवा स्वतःचा व्यवसाय आहे व यासोबत तुमचे एक ॲक्टिव्ह बँक अकाउंट देखील असले पाहिजे, असा नियमाची अट आहे.